Surat market side low ना थोडा. चला चला बसता इकडं. हे मार्केट आहे सगळं सुरतचं. इथं भाजीपाला इकडं आणि इथं गाड्या सगळ्या थांबलेल्या आहेत. आणि वरचे असते ते तो रोड आहे, डायरेक्ट वरच्यावर रोड ते त्यांनी तयार करायला लागले आहेत. सिस्टीम जोरात आहे इथं आणि मार्केट खूप मोठं आहे. पुढं सगळं ते मार्केट आहे सुरतचं. आणि हे बटाटा आणि कांदा मार्केट आहे. पुढं आहे ते प्रेम आलू भांडार, भोले आलू भांडार, हरिश्चंद्र आलू असे प्रत्येकाचे नाव आहेत. आणि आपण आता इथं गाडी पार्किंगमध्ये लावली आहे. इथं आपण गाडी पार्किंग केलेली आहे त्या मार्केटच्या बाजूला इथंच. आणि गाडी आता नो एंट्री 1पर्यंत चालू आहे. गाडी आपण गाडी 1च्या पुढेच काढायची गाडी आता. बिनकामाचं लई रिस्क घ्यायचं नाही, थांबायचं मस्तपैकी आता. आणि जे आपले व्लॉग पेंडिंग आहेत, कालचा फक्त व्लॉग तेवढा एक पेंडिंग आहे, तो पण आपण सकाळ सकाळी उठलेला आहे. सकाळ 6 वाजता उठलो आणि तो पण एडिट केलेला आहे. फक्त आता यूट्यूबवर तेवढा टाकायचा बाकी आहे. आणि बाकी जरा इंस्टाग्राम जरा बघत बसतं, इंस्टाग्राम रील टाकायचे. आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला पण फॉलो करा, SUSHANT GARANDE 5158 हे आपलं इंस्टाग्राम अकाउंट आहे, त्याला पण फॉलो करा. आणि जिथं आपण गाडी खाली केली सकाळी, ते पार्टीवाला एक नंबर काम आहे, ते एक नंबर माणूस होता पार्टीवाला, आपल्याला एक केला. आणि सकाळी आपण थांबवलं तिथं बाथरूमची सोय आणि आंघोळी सोय पण त्याच्याकडे आपण त्यांनी करून दिली होती. आज आपण आंघोळ करून फ्रेश आहे, आंघोळ करून कपडे पण धुवून टाकल्यात इथे. आणि आता एवढं ऊन वाढलं इथं, आता सध्या तापमान आहे 43 तापमान आहे आणि अजून पण 2 डिग्री तापमान वाढणार आहे, 45 डिग्रीपर्यंत दुपारपर्यंत जाणार आहे. लई हीट आहे. आणि आपला पंखा चालू आहे इथं, पण तरी पण काय गार लागेना. लई सुरत गुजरात लई हीट आहे इकडं. आपल्या हाताचं या हीटमुळं असं साल्टं निघालेलं असं कधी कधी, ते साल्टं ते निघालेलं आहे इथं. ते आता कमी झाले. आपण मागच्या वेळेस आलो होतो गुजरातला, त्यावेळी पूर्ण आपला हात खराब झाला होता उष्णतेनं, आपले हातात साल्टं निघतात गरमीनं. आता इथंच आपण थांबणार आहे 1पर्यंत आणि 1च्या पुढे मग निघायचं. गाडीची डिझाईन बनायला चालू आहे. हे झालर पूर्ण आपण मारायला लागले गाडीमध्ये.
3 बरस पडना पडेगा.
कुठलं ते?
हा कलर तुमच्या 4-5 कलर ते खेळता त्याला.
हाँ, का लेना तो है ना.
झालर आपण मारलेली गाडीला.
मालकानं फुल परमिशन, काय करा ते करा.
मालकानं फोन केला तर मालकानं म्हटलं तुम्हाला कसं पाहिजे तसं करा म्हणून सांगितलं मालकाने.
चला बराबर, कसं करणार आहे तसं नाही, कसं करणार आहे तसं बोलणार, बरोबर.
हे आता पूर्ण चारी बाजूने येणार आपल्या आणि पूर्ण झाले की अनेकदा व्हिडिओ पूर्ण करूया आपण.
मागल्या तर पुन्हा जवळजवळ मारा बरं. दादाराव घर केले पगाच्या कटावे बस.
हां,
घर केले घर.
आत रुतलाय.
हा
काढा काढा, थांबा.
चाललं की.
गाडी सजवायला चालू आहे आपली. तर आपण काय, तुम्ही आहेत दर्द बरे असे काय, आम्ही तसलं काय नाही.
ए आयला काही असलं करू नका.
आपल्याला काय तसलं बदाम बदाम आवडत नाही.
मी बोलत म्हणा.
माझ्या हिशोबाने का नाही इथे एक निळी पट्टी अशी मारायचं वाटेल मला. तर राहू दे.
लहान.
बस एवढी बस, पण चांगली दिसते, नाही असं नाही. स्टॅपलरची पेन असत्या आणि स्टॅपलरची पेन असते, सगळं बसलेलं असते.
त्यांना बघा दादा.
दोन कलर आपण केलेला आहे, हे एक कलर आणि हे एक कलरमध्ये.
त्यांना मारला ना जाऊ.
हा, पिना मारायचं सगळं नजीक नजीकच मारायचं, नजीक नजीक मारायचं.
हां, चला चला, चालते.
हा दादा,
हो सरताज भाई, त्यांचा नंबर घ्या.
हा नंबर घ्या ना.
सरताज भाई, हां नंबर घ्या त्यांचा, तर परत आले की फोन करा त्यांना.
आवाज घेऊन येईन मी.
झालं कसे झालं कमेंट करा. टोटल झालेला आहे 37 फूट झालेलं आहे आपलं माप टोटल. आणि आपण कमी करून त्यांच्या हिशोबानेच कमी करणार आपण, त्यांना पण जास्त मारायचं नाही. आपण हे पूर्ण झालं तर दिले 1500 रुपये. इथे एक निळी पट्टी मारल्यामध्ये ती पण कमेंट करा कशा झाल्या आणि झालर पण कसं झालं कमेंट करा. चारी बाजूनी झालर अशी मध्ये दोन राऊंड आणि मध्ये निळी पट्टी आणि माघारी त्रिकोणी त्रिकोणी असं मारलं झालर. स्टेअरिंग कवर पण बसवत होतं, पण ते काय आपल्या हिशोबात आपल्याला जसं पाहिजे तसं नाही आहे मिळालं. पुढच्या वेळा त्याने आणतो म्हटल्यात.
ते दादा ते आपले महाराष्ट्रामधलेच आहेत, ते गुजरातमध्ये काम करतात. हो, नंबर घेतला ना? चला.
जा मग.
हां.
कवर घेऊन येऊ ना मग?
नाही, तुम्हाला फोन करतो की आल्यावर तुम्हाला.
ए अंदाजा तुम्हाला फोन लावतो की आम्ही जर गाडी भरलो.
उगाच घेऊन काय करता तुम्हाला?
असं आहे का? कवर घेऊन ठेवलं तर मग फोन कर जा मला, मी ना घेऊन ठेवलं तर.
इथं आम्ही आलो की नाही तुम्हाला फोन करतो.
हा बघ दादा, आता आम्ही भरलो, निघलो बाबा इथला सर.
जेव्हा आम्ही निघणार की नाही तेव्हा तुम्हाला फोन करतो मग.
हा, वांदा नाही, तसं करा.
हां.
मग तुम्ही येत तर घेता ना दुसऱ्या दिवशी कुठं.
हां.
चला दादा.
चालतं चालतं. हे दादा आपले आहेत महाराष्ट्रामधलेच, धुळ्यामधले आहेत आणि इकडे राहायला तर इकडे गुजरातमध्ये.
हा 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 हा
भारी वाटते काय? ऊन पडले, पंखा लावला आहे. कसे झालं कालर?
झालं त्याचं मीटरच फिरलं बास म्हणते आता ती.
हे तर कमी करा सोडा त्यांना. ते वरचं गोलचं कमी केलं आहे आणि मागचं पण कमी केलं आहे त्यानं.
मी म्हणलं ते मग
माझ्या हिशोबाने का नाही, हे 35च्या वर 40च्या वर गेले हे.
जाय ना.
पण तरी पण तरी कमी केला पैसे.
मी म्हणलं नाही त्याला.
हां.
तू मागे पिन मारताना तुम्ही नको नको म्हणला का नाही? मी म्हणलं नाही त्याला तुमच्यातर्फे पाहिजे.
हां. घुमाईदेवी ट्रान्सपोर्ट. आपण 1 वाजता 9 इंटर संपल्यावर सुरतमधून बाहेर पडलो आणि कडोदरा वेब्सनं येऊन पुढे एक 5-6 किलोमीटर आल्यावर इथं पळसानामध्ये हे ट्रान्सपोर्ट आहे घुमाईदेवी. जे आपले तासगावचे मित्र आहेत मोहन पाटील, त्यांनी पण आणि आणि दोघा तिकडे सांगितलं आपल्याला सुरतमधून माल जिथून निघतोय ते ट्रान्सपोर्ट आहे घुमाईदेवी. आणि आता आपण तिथे गाडीचा नंबर लावला आहे आणि हे आपली गाडी तर पुढे पार्किंग केलं आहे. त्यांनी सांगितले की गाडी हॉटेलला पार्किंग करा, कारण इथं परमिशन नसेल गाडी लावायला. आता जाऊया पहिला. एकतर एवढं ऊन पडलं आहे. ट्रान्सपोर्ट जरा गेलतो ऑफिसमध्ये, तिथं बरं वाटलं, तिथं AC होतं मस्तपैकी.
बरं वाटलं मग
पण आता आणि परत आपली गाडी लावायला तिकडे जायला पाहिजे. गाडी लावायची पाठी तशी गाडी लॉक करायची आणि परत आणि येऊन बसायचं इकडे ACमध्ये. सकाळी आपली गाडी खाली झाल्या आणि आता आपण दुपारी आलो ट्रान्सपोर्टला. नंबर पण लावला आपल्या गाडीचा. बघा आता कुठला माल निघतोय काय निघतोय. आणि पुढची गाडी आहे ती आहे 2114 XP 10.5 आणि पासिंग आणि गाडी आहे MH 10 DT 2217. आपल्या इकडचीच गाडी आहे आणि त्याच्या गाडी मागे पाठीमागं ही आपली गाडी. आता टाईम वाजले 6 आणि जे आपल्या मागे दिसते VIचं ते जे दोन गाड्या आहेत तिथं आपलं ट्रान्सपोर्ट आहे. आणि 6 वाजता ट्रान्सपोर्ट बंद झालेला आहे. आपण नंबर लावला 3 वाजता गाडीचा आणि परत काय निघालं नाही आज काय. आता उद्या सकाळी बघूया. तरी पण ज्या आपल्या गाड्या सांगलीमधल्या आणि सांगली जवळच्या आसपासच्या गाड्या, त्या सगळ्या गाड्या ह्या ट्रान्सपोर्ट थांबलेल्या आहेत. आपण पण नंबर दिला आपल्या गाडीचा. उद्या सकाळी गाडी आपलं नियोजन होईल लवकरच.
आणि हा रोड आहे तो हायवे आणि पुढचं जे फ्लायओव्हर आहे तो आपला अहमदाबाद मुंबई एक्सप्रेस हायवे. आणि ह्यो रस्ता आहे तो पळसाना बारडोली रोड आहे ह्यो. इकडं पुढं गाव आहे बारडोली म्हणून काय तर, त्या साईडला रस्ता गेलेला आहे. आपली गाडी लावल्या अर्धा किलोमीटर लांब. हे ट्रान्सपोर्ट येत आहे आणि गाडी पार्किंग लावायला हॉटेल आहे संतोष हॉटेल म्हणून, त्या हॉटेलला पार्किंग करायला आपल्याला जायला पाहिजे, जायला लागते आपल्याला. आपण गाडी तिकडेच पार्किंग केली. आता अर्धा किलोमीटर चालत जायचं आणि अर्धा किलोमीटर आणि परत ट्रान्सपोर्टला यायचं, असा विषय झाला आता. हॉटेल संतोष इथे आपला मुक्काम आहे आज. आणि जे आपलं ट्रान्सपोर्ट आहे ते इथून पुढे गेले की अर्धा किलोमीटरला तर ट्रान्सपोर्ट आहे ते. आणि ट्रान्सपोर्टजवळ पार्किंग नाही आहे, त्यामुळे या ढाब्यापाशी पार्किंग करावं लागते. आणि ह्या ज्या गाड्या आहेत K 23 एक आहे, MH 16 एक आणि MH 42च्या दोन गाड्या आणि एक ही MH 12 गाडी आहे, आयशर आहे ती. त्या सगळ्या गाड्या थांबलेल्या इथंच. शक्यतो आपल्या गाडीचा नंबर असेल 3-4 नंबर असेल. आणि ही तर गाडी थांबलेली आहे K 23, ते पण आपल्याच ट्रान्सपोर्ट थांबलेलं आहे घुमाईदेवीला. दोघा तिघांचा आपल्याला सांगितलं आपल्याला की घुमाईदेवी ट्रान्सपोर्ट चांगला आहे, तिथं जावं म्हणून. आता बघायचं काय काय करायचं उद्याचं नियोजन. आज तर काय निघालं नाही आपल्याला, पण आपण दुपारी आलतो त्यामुळे काय जास्त पण हे करत चालत नाही. आता उद्या सकाळी बघूया काय निघते माल. आता इथंच आपला मुक्काम असेल. काय आणि काय येणार आहे? ताक येणार आहे, ताक येणार, थांबा की. चपाती, दाल तडका आणि ही रोटी, कांदा लिंबू. आता
उसको भी साथ में खींच लो, इतना तो पूरा खींचो सुपरे।
हे ताक, इसको छोड़ने का नहीं इसके का. <laughs> ताकची पण आज जोडा केल्या. गुजरातला ताक हमखास मिळतेच, फिक्स असते ताक. आपण दाल फ्राय परत रोटी राईस खाऊन पण फक्त 242 रुपये बिल आहे दोघांमध्ये. हे असते गुजराती हॉटेलला. गुजरात हॉटेलला जेवण पण मस्त मिळते आणि बिल पण कमी असते. फक्त 232 बिल झालेलं आहे. आणि हे आता आपण घेतले सोनपापडी. जेवण झाले, जरा तोंड पण गोड करूया. आणि हा आता व्लॉग इथे सेंड करूया आपण. आपण सकाळी गाडी खाली केली होती सुरतला मार्केटमध्ये गाडी, आणि आता आपण इथं आले पार्किंगमध्ये, हॉटेलच्या पार्किंगला, ट्रान्सपोर्टच्या जवळ आपण आले आता. आता उद्या व्लॉग नवीन, हा व्लॉग आता इथे सेंड करूया. व्हिडिओ आवडत असतील नक्की लाईक शेअर कमेंट करा आणि व्हिडिओ पण जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर व्हिडिओ आता इथे सेंड करूया. सगळ्यांना गुड नाईट, धन्यवाद.